गंगेची अंघोळ महादेवाची पत्रिका तोडून या. बेलाची पूजा शंकराची, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. धोतर नेसूनिया सवळ शिवरात्र निर्मळ करोनी गरजेना. हरवार पूजा केली मनुहार, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. भस्मा लावूनिया ही भोती हळदी कुंकू वाती अर्ध्या अंगिया. पार्वती शंकरा शोभती, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. फूल वाहुनिया कोरांटी जाई जुई शेवंती चापा वाहुनिया. मोगरा वाहिले अक्षदा, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. निवेद करोनिया पोळीचा वरी भात साळीचा त्यावरी लावूनिया. तुप दूध लाविली साखर, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. कापूर लावूनिया उदबत्ती करोनी पंचे आरती त्यामध्ये लावूनिया. फुलवाती करोनी पंचे आरती, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. पुढे ठेवूनिया दक्षिणा घालून प्रदक्षिणा दोन्ही जोडूनिया. आस्तक चरणी ठेवा मस्तक, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा, जय तू जय देवा. गाव चौऱ्याऐंशी शिंगणापुरी रस्ते भरले चारी बेल दवण्याचा लवकरी रस्ते भरले चारी, जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेव.